मंडळी नमस्कार. रोज एक चमचा विष या मालिकेतील दुसरा व्हिडिओ मी घेऊन आलोय. होय, रोज एक चमचा विष, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून रोज एक चमचा विष ओतायचं आणि हे राजकारणच विषैलं करून टाकायचं, हिंदुत्वालाच विषारी करून टाकायचं, ही काही लोकांची भूमिका आहे. मग ती काँग्रेस पक्षावाले करतात, मग यात कुणी कधी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटवाले आपलं विष आणून टाकतात, कधी शिवसेना UBT आपलं विष आणून टाकते, कधी काही चाय बिस्कुट पत्रकार आपलं विष आणून टाकतात, कधी खेळाडू विष आणून टाकतात, कधी कलाकार विष आणून टाकतात, कधी ते पुरस्कारवाले विष आणून टाकतात. प्रत्येकाचा एक एक चमचा या सगळ्यामध्ये टाकत राहायचा आणि या वातावरणालाच विषारी करून टाकायचा हा प्रयत्न आहे. हे विषारी झालेलं वातावरण दुरुस्त करायचा कोणी प्रयत्न करत नाही, म्हणून मी रोज एक चमचा विष यातून बाहेर काढून फेकून द्यायचा प्रयत्न करणार आहे. दिल्ली उच्च न्यायालयाचा एक निर्णय आलाय, कोणी बघितलाय नाही बघितलाय मला माहित नाही, कारण चाय बिस्कुटवाले यावर बोलत नाहीत. दिल्ली उच्च न्यायालयाचा निर्णय असा आहे की एक खासदार होते, त्या खासदारांच्या एकूण चौकशीचा क्लोजर रिपोर्टच दिल्ली न्यायालयाने एक्सेप्ट केलाय, मान्य केलाय आणि या प्रकरणात कोणतंही सत्य नाही, गुन्हा नाही हे सांगितलं. ब्रिजभूषण शरण सिंह त्या खासदाराचं नाव, अखिल भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष ब्रिजभूषण, ज्यांच्यावरती काय काय आरोप झाले. पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला. पॉस्को कायद्याअंतर्गत महिलांचं शोषण झाल्याचा गुन्हा दाखल केला, खेळाडूंचं शोषण झाल्याचा गुन्हा दाखल केला, चौकशी झाली आणि त्यानंतर पोलिसांनी पूर्ण चौकशी करून याचा क्लोजर रिपोर्ट दिल्ली उच्च न्यायालयामध्ये सादर केला. दिल्ली उच्च न्यायालयानेही असा कोणताच गुन्हा दाखल झाला नाही हे स्पष्टपणे सांगितलं. आता ब्रिजभूषण 100-100 कोटीचा दावा करण्याची भूमिका घेत आहेत. म्हणजे जे कोणी या सगळ्यामध्ये होते त्यांना फटका बसणार आहे. कोण कोण केलं हे? एक काँग्रेस, काँग्रेस पार्टीचे काही लोक ओरडायचे. मग एकदा काँग्रेसने गाणं म्हटलं की जी जी र जी म्हणायला पत्रकार, त्यांनी आपलं तुंतून हातात घेऊन सुरूच केलंय, जी जी र जी माझ्या राजा तुर माझ्या सर्जा तुर म्हणत त्या चाय बिस्कुटवाल्यांची गाणी सुरू झाली. मग यासाठी काही माणसं शोधली गेली, साक्षी, विनय, बजरंग पुनिया, म्हणजे फोगाट ब्रदर्स अँड सिस्टर्स, मग पुन्हा ते बजरंग पुनिया, या सगळ्यांना पकडल्या गेलं. यांना निवडणुकीची उभं केलं गेलं, कोणी पडलं कोणी आलं, काय बरेच प्रकार घडले. मग यांनी या ब्रिजभूषणनी आमच्यावर कसा अन्याय केला आहे, हे दार उघडं ठेवून कसं बसायचा, आम्हाला कसा भोगायचा विचार करण्याचा, या सगळ्या एक अशा कथानकच रचली गेली. हे कथानक रचताना आणि मांडताना कोणी एका गोष्टीचा विचार केला होता? कोण आहे ब्रिजभूषण जो एवढा वुमनायझर होऊन स्त्री संगतीचा विचार करून येणाऱ्या प्रत्येक खेळाडूला भोगण्याची अपेक्षा करतो? कोण आहे हा? या ब्रिजभूषणचे, मी तुम्हाला आरोपी म्हणूनच तसं बोलायलो समजा, अनेक संस्था आहेत, हॉस्पिटल्स आहेत, चॅरिटेबल ट्रस्ट आहेत, आणि या ट्रस्टमध्ये ब्रिजभूषण वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पाळत असलेल्या हजारावर कर्मचारी आहेत. आणि माहीत असू दे, यात बहुमतापेक्षा अधिक महिला आहेत, 60-70% तर महिलाच असतील, बहुमतापेक्षा अधिकच्या महिला आहेत. एवढ्या वर्षात चाललंय ब्रिजभूषण एवढेच वाईट स्त्रीलंपट स्त्रीभोगी विचाराचे असतील तर ब्रिजभूषणच्या सामाजिक जीवनाच्या 25 वर्षात विनयभंगाची, वाकडं बोलल्याची, बलात्काराची कोणती तरी केस व्हायला हवी होती, एकही नाही. जेव्हा ब्रिजभूषण कुस्ती महासंघावर आपलं वर्चस्व दाखवतात तेव्हा या सगळ्या आरोपाची सुरुवात होते. बर का? त्याचं कारण असं आहे, ब्रिजभूषण हे हिंदुत्ववादी आहेत, या सगळ्या लिब्रांडू डाव्या विचारसरणीच्या बोगस पुरस्कारवादी लोकांना बाजूला ठेवून ते नव्या दमाच्या कार्यकर्त्यांना, खेळाडूंना पुढे आणतायत. त्याचा परिणाम नवनवीन खेळाडू समोर येण्यामध्ये होतो आहे आणि या सगळ्यांच्या संधी हुकतायत. मग बृजभूषणला बदनाम करा, बृजभूषणच्या हातातून कुस्ती महासंघ गेला पाहिजे याची व्यवस्था करा. एक काँग्रेस नेते दीपेंद्र हुडा, त्यांना या कुस्ती महासंघाचा प्रमुख व्हायचं आहे आणि ते हे सगळं घडवून आणत राहतात. बृजभूषण एवढेच वाईट असतील तर कुस्ती महासंघाच्या झालेल्या निवडणुकीत बृजभूषण यांना पुन्हा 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 यश कसं मिळू शकतं? काही डोक्यात चक्र येत आहे? म्हणजे ना आधी गुन्हे दाखल होत आहेत, ना कुस्ती महासंघाचे मतदार यांना नाकारतायत. यांना नाकारणारी लिमिटेड 5-10 मंडळी आहेत ज्यांनी गलका आरंभलाय, गोंधळ आरंभलाय. शिकारीला जाण्यासाठी ढोल ताशांची पथकं घेऊन निघतात, सगळीकडून सावज घेरलं जातं आणि राजा बाणानं शिकार करतो तसा बृजभूषणची शिकार करण्याचा प्रयत्न झालाय का? मग कधी बजरंग पुनिया, कधी विनेश फोगाट, कधी साक्षी मलिक यांचा वापर रोज एक चमचा विष ओतण्यासाठी झालाय का, याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आता या आरोपातून मुक्त झालेला ब्रिजभूषण 100-100 कोटीचे दावे लावतील ना, तेव्हा एकेकाच्या लक्षात येईल. आणि शब्दाला पक्क असणं काय असतं ते विचारा की जाऊन राज ठाकरेंना, ज्या राज ठाकरेंना अयोध्येत येऊच देणार नाही म्हटल्यावर दौरा रद्द करावा लागला होता. नमस्कार.